नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं RathodMPSC online प्लॅटफॉर्मवरती मी अगदी मनापासून स्वागत करतोय. तुमचा प्रचंड प्रतिसाद, भरभरून कमेंट्स आणि तुम्ही दिलेल्या आशीर्वादामुळं आणि ह्या सगळ्या तुमच्या सहकार्यामुळं आम्ही नवीन नवीन प्रत्येक दिवशी व्हिडिओ बनवतोय. आणि विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत एक महत्वाचा घटक आहे महाराष्ट्राच्या भूगोलमधला. मागच्या लेक्चरमध्ये आपण कोकणचा अभ्यास केला होता. आजच्या सेशनमध्ये आपण महाराष्ट्राची एक चांगली ओळख, ज्या हिमालयाला वाचवण्यासाठी आपला महाराष्ट्र सह्याद्री धावून गेला होता, तोच सह्याद्री आजच्या लेक्चरमध्ये आपण अभ्यास करणार आहात. तर मी महाराष्ट्राचा दुसरा प्राकृतिक विभाग, ज्या विभागाचं नाव आहे सह्याद्री, आणि हा जो तुम्हाला दिसतोय तो सह्याद्रीचा आपण इथं मॅप काढलेला आहे. आणि सह्याद्रीचा विचार करता मित्रांनो, या सह्याद्रीचा एकदम आपण वरच्या टोकाला आलात तर या सह्याद्रीच्या वरच्या टोकावरती जेव्हा आपण येतो तर तेव्हा तुम्हाला सगळ्यात महत्वाचं जे आपण म्हणतो की सह्याद्रीचा विस्तार का कशा पद्धतीने झालेला आहे. यस, सह्याद्रीचा विस्तार नेमका कशा पद्धतीने झालेला आहे, तर ही सह्याद्रीची जी उत्तर बाजू आहे, या सह्याद्रीच्या उत्तरेला आणि ह्या सह्याद्रीच्या दक्षिणेचा विचार करता महाराष्ट्रामध्ये आणि भारताचा विचार करता आपण आपल्या भारताचा विचार केला तर हा एकंदरीत आपला भारताचं दक्षिणेकडचं टोक, इथून हा गुजरातचा भाग, हा सिक्कीमचा भाग आणि हा अशा पद्धतीने आपला भारत तयार होतो. आणि या भारताचा विचार करता ही भारताची पश्चिम बाजू, या पश्चिमेला पॅरलल जो पसरलेला आहे तो पसरलेला म्हणजे कोण आहे, आपला पश्चिम घाट आहे. ओके, कोण आहे, पश्चिम घाट. आणि या पश्चिम घाटामध्ये जर आपण बघितलं तर या पश्चिम घाटातलं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य काय आहे, या पश्चिम घाटामधलं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य काय, तर हे बघा, आपण थोडस पेनची साईज वाढवून घेऊया. चलो, थोडस टेक्निकल इश्यू येतात मध्ये. हा जो आपला सह्याद्री आहे, हा सह्याद्री इथून आपण हा अशा पद्धतीने जर विचार केला, हा आपल्या भारताचा पश्चिम घाट आणि इकडच्या भारताच्या या दिशेने जो पसरलेला आहे तो भारताचा पूर्व घाट. आणि हे पश्चिम घाट आणि पूर्व घाट ज्या ठिकाणी एकत्रित येतात त्या ठिकाणाचं नाव काय आहे, निलगिरी पर्वत आहे. कोणता पर्वत आहे, निलगिरी पर्वत आहे. या निलगिरी पर्वतामध्ये हे दोन घाट एकत्रित येतात आणि हा घाट असा इथून तापी नदीच्या खोऱ्यापासून खाली कन्याकुमारी पर्यंत पसरलेला आहे. तो भारताच्या पश्चिमेला आहे म्हणून पश्चिम घाट, तो भारताच्या पूर्वेला आहे म्हणून तो पूर्व घाट. आणि या पश्चिम घाटाला आपण जर आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर तो पश्चिम घाट महाराष्ट्रामध्ये सह्याद्री या नावाने ओळखला जातो. ओके, आणि या पश्चिम घाटाचा जर आपण भारतात विचार केला, ही पश्चिम घाटाची उत्तर बाजू आहे आणि ही पश्चिम घाटाची कोणती बाजू आहे? दक्षिण बाजू आहे. आपल्या भारताचा विचार करता भारतामध्ये उत्तर सह्याद्रीची उंची जी आहे ती कमी आहे आणि दक्षिण सह्याद्रीची जी उंची आहे ती उंची कशी आहे? जास्त आहे. म्हणजे भारताचा विचार करता उत्तर सह्याद्रीच्या तुलनेमध्ये दक्षिण सह्याद्रीची उंची जास्त आहे आणि ह्या हिमालयाच्या पर्वतरांगा वगळता आपल्या भारतातलं उंच शिखर हे आपल्या पश्चिम घाटामध्ये आहे. आणि या पश्चिम घाटातलं सगळ्यात उंच शिखर कोणतं आहे? तर ते अन्नैमुडी आहे. आणि हे अन्नैमुडीची उंची किती आहे? 2695 मीटर आहे. हे पश्चिम घाटातलं भारतातलं सर्वात उंच शिखर आहे. आणि या पश्चिम घाटामध्ये महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर म्हणजे कोण आहे? तर ते कळसुबाई आहे. कोण आहे? कळसुबाई. आणि या कळसुबाईची उंची किती आहे? 1646 मीटर एवढी ही कळसुबाईची उंची आहे. ओके, आणि त्याच्यानंतर बघा, या पश्चिम घाटाला विभाजित करणारी खिंड कोणती म्हणतात? तर आपण जेव्हा ह्या पश्चिम घाटाचा विचार करत जेव्हा आपण दक्षिणेमध्ये येतो, इथे जर आपण विचार केला, इथं बघा या पश्चिम घाटाच्या अगदी दक्षिणेला, पश्चिम घाटाच्या अगदी दक्षिणेला इथे एक पालघाटची खिंड आहे. कोणती खिंड आहे? पालघाटची खिंड आहे. आणि ही जी पालघाटची खिंड आहे या पश्चिम घाटाला काय करण्याचं काम करते? विभाजित करण्याचं काम करते. पश्चिम घाटाला विभाजित करणारी खिंड कोणती? या प्रश्नाचं उत्तर कोणते आहे? पालघाटची खिंड आहे. आणि ही पालघाटच्या खिंड तो पासून पुन्हा सह्याद्री खाली सरकलेला आहे. याच पालघाटच्या खिंडीमधून इकडचा केरळ आणि इकडचा तामिळनाडू या दोघांमध्ये जी वाहतूक होते ती वाहतूक या पालघाटच्या खिंडीमधून केली जाते. आणि परत आपण जर वैशिष्ट्य बघितलं, सह्याद्रीचे भरपूर सारे वैशिष्ट्य आहेत, सगळे आपण या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. हा जो सह्याद्री आहे, जसं भारतामध्ये उत्तर सह्याद्रीची उंची कमी आहे आणि दक्षिण सह्याद्रीची उंची जास्त आहे, तसं आपल्या महाराष्ट्राचा विचार करता हा जो आपल्या महाराष्ट्रातला भाग आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये विचार करता सह्याद्री म्हणजे ही जी तुम्हाला उभी जी लाल रंगाची पट्टी दिसते म्हणजे हा कोण आहे आपला सह्याद्री. आणि महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीचा विस्तार उत्तरेला कोणत्या नदीच्या खोऱ्यापासून आहे? तापी नदीच्या खोऱ्यापासून आहे. दक्षिणेला कोल्हापूरमध्ये पर्यंत म्हणजे गडहिंग्लज नावाचं टोक, तिथून तो परत खाली सरकलेला आहे आणि तो खाली कुठपर्यंत गेलेला आहे?
कुमारी पर्यंत आहे, तो आपल्या भारताचा पश्चिम घाट. पण महाराष्ट्रातला कोण आहे? सह्याद्री आहे. याच सह्याद्रीच्या पायथ्याशी, याच सह्याद्रीमध्ये छत्रपती शिवरायांनी आपलं हे स्वराज्य निर्माण केलं आणि तोच सह्याद्री आपल्या हिमालयाचा सुद्धा काय बनला होता? एक वेळा आधारस्तंभ बनला होता. या सह्याद्रीची भारतातील एकूण लांबी, पहिलं वैशिष्ट्य, या सह्याद्रीची एकूण लांबी, सह्याद्रीची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? 1600 किलोमीटर आहे. तर 1600 किलोमीटर पैकी महाराष्ट्रातली लांबी किती आहे? 440 किलोमीटर आहे. म्हणजे सह्याद्रीची एकूण लांबी 1600 किलोमीटर आणि सह्याद्रीची महाराष्ट्रातली लांबी 440 किलोमीटर. उत्तरेला तापी नदीच्या खोऱ्यापासून दक्षिणेला कोल्हापूर मधील गडहिंग्लज पर्यंत पसरलेला भाग म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला सह्याद्री होय. आता सह्याद्रीचा आपण बघा लांबीचा विचार केला, एकूण लांबी 1600 किलोमीटर, महाराष्ट्रातली लांबी 440 किलोमीटर. या सह्याद्रीचा परत आपण सह्याद्रीची सरासरी जर उंची जर आपण विचारात घेतली, ती सह्याद्रीची उंची 900 ते 1200 मीटरच्या दरम्यान ही सह्याद्रीची सरासरी काय आहे? उंची आहे. आणि सह्याद्रीचा आपण आपल्या महाराष्ट्रात विचार केला, ही जी सह्याद्रीची दक्षिण बाजू आहे, सह्याद्रीची जी दक्षिण बाजू आहे आणि ही सह्याद्रीची कोणती बाजू आहे? उत्तर बाजू आहे. महाराष्ट्रामध्ये दक्षिण सह्याद्रीची उंची ही कमी आहे आणि महाराष्ट्रामध्ये उत्तर सह्याद्रीची उंची ही कशी आहे? जास्त आहे. भारतामध्ये उलट आहे, पश्चिम घाट दक्षिणेला उंच आहे आणि उत्तरेला कमी उंच आहे. महाराष्ट्रामध्ये उत्तरेला उंची जास्त आहे, दक्षिणेला उंची कमी आहे. म्हणून महाराष्ट्रातलं अहमदनगर जिल्ह्यातलं सर्वात उंच शिखर हे जे कळसुबाई आहे, हे कळसुबाई महाराष्ट्राच्या कोणत्या बाजूला आहे? उत्तरेला आहे. आणि या कळसुबाईची उंची किती आहे? 1646 मीटर आहे. महाराष्ट्रातलं 2 नंबरचं उंच शिखर म्हणजे कोणता आहे? साल्हेर, नाशिक जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याची उंची किती आहे? 1567 मीटर एवढी आहे. ओके, त्याच्यानंतर बघा सह्याद्रीची निर्मिती. हा आपलं लांबी झाली, उंची झाली, सह्याद्रीची निर्मिती कशामुळे झाली किंवा सह्याद्री कसा बनला? तर आपला हा जो भारत आहे, हा भारताची या पश्चिमेकडची बाजू आहे आणि हा जो सगळा पट्टा आहे हा भारतीय द्विकल्पीय पठार आहे. भारताचा तिसरा प्राकृतिक विभाग भारतीय द्विकल्प पठार. या भारतीय द्विकल्प पठाराची पश्चिमेकडची बाजू झिजली आणि ती खाली सरकली, म्हणजे प्रस्तर भंग झाला. म्हणजेच काय हो, हा जो सह्याद्री आहे या सह्याद्रीच्या आपण इकडे आलात, द्विकल्प पठार आहे. आणि सह्याद्री म्हणजे काय आपण बघा, इकडचा पश्चिमेकडचा भाग, इकडचा पश्चिमेकडचा भाग झिजला आणि एक बाजूचा भाग उंच झाला. जो उंच आहे तो सह्याद्री आहे, जो झिजला तो कोकण आहे. ओके, मी परत एक आकृती दाखवतोय तुम्हाला. हा जो आपला द्विकल्पीय पठार, या द्विकल्पीय पठाराची ही बाजू पश्चिम, ही बाजू खाली सरकली, ही बाजू उंच झाली. खाली सरकलेली बाजू म्हणजे कोकण आणि हे उंच बाजू म्हणजे कोण आहे? सह्याद्री. म्हणजे सह्याद्रीची निर्मिती हे कशामुळे झाली? स्तर भंगातून कोणाची निर्मिती झालेली आहे? सह्याद्रीची. म्हणून मी इथं लिहितो सह्याद्रीची निर्मिती ही कशामुळे झालेली आहे? प्रस्तर भंगामुळे झालेली आहे. ओके, हे बघा इथं लांबी, महाराष्ट्रातली लांबी, उंची आणि सह्याद्रीची निर्मिती. तर ह्या सह्याद्री असल्यामुळं महाराष्ट्राला काय पावसाचा फायदा होतो? तर सह्याद्री जर असं विचार केला की आपण असं हे गृहीत धरू की हा अरबी समुद्र आहे, या अरबी समुद्रामधून नैऋत्य मोसमी वारे येतात, इथून हा कोकण, हा उंच सह्याद्री, इकडचा आपला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि हा आपला विदर्भ. जर आपण असा विचार केला, इथून येणारे हे बाष्पयुक्त वारे हे सह्याद्रीमुळे अडवले जातात. सह्याद्रीमुळे बाष्पयुक्त ढग आपल्या महाराष्ट्रामध्ये अडवले जातात. मग हे बाष्पयुक्त ढग सह्याद्रीमुळे अडवले जातात, म्हणून सह्याद्री ही महाराष्ट्रातील प्रमुख जलदुभाजक डोंगररांग आहे. आणि दुसरा मुद्दा काय विद्यार्थ्यांनो, ह्या बाष्पयुक्त ढगांना अडवण्याचं काम कोण करते? हे उंच सह्याद्री करतो. म्हणून सह्याद्रीमुळे महाराष्ट्राला जो पाऊस मिळतो तो पाऊस कोणत्या प्रकारचा आहे? प्रतिरोध प्रकारचा पाऊस आहे. पडलेला पाऊस ह्या सह्याद्रीच्या पश्चिम उतारानं पूर्व उतारात जातो आणि त्याच नद्या बनलेल्या आहेत. याच ज्या नद्या आहेत, याच नद्या म्हणजे सह्याद्रीमध्ये इकडं ज्या उगम पावतात त्या नद्या पूर्व वाहिन्या, इकडे जे वाहतात त्या पश्चिम वाहिन्या. हे कोणामुळे झालं? सह्याद्रीमुळे झालं. म्हणजे सह्याद्रीमुळे महाराष्ट्राला प्रतिरोध पाऊस मिळतो आणि सह्याद्रीमुळे महाराष्ट्रामध्ये नद्यांचं विभाजन झालं, पूर्व वाहिन्या आणि पश्चिम वाहिन्या नद्या निर्माण झाल्या. म्हणून सह्याद्री ही महाराष्ट्रातील प्रमुख जलदुभाजक काय आहे? डोंगररांग आहे. म्हणून सह्याद्री ठळक वैशिष्ट्य काय? सह्याद्री हे महाराष्ट्रातील प्रमुख जलदुभाजक डोंगररांग आहे. आणि परत आपण सह्याद्रीचा विचार केला, सह्याद्रीमुळे महाराष्ट्राला प्रतिरोध प्रकारचा पाऊस मिळतो. आणि परत बघा, सह्याद्री हा प्रत्येक ठिकाणी जलदुभाजक नाही. वाक्य खूप महत्वाचं आहे. प्रत्येक ठिकाणी सह्याद्री जलदुभाजक नाही आणि जलदुभाजकाचं सह्याद्री मधलं स्थान हे बदलत राहतं, कारण नद्यामुळं सह्याद्रीची काय झालेली आहे? झीज झालेली आहे. आणि सह्याद्रीची झीज झाल्यामुळं जे काही जलदुभाजकाचे स्थान आहे ते बदलत गेले आणि सह्याद्री जिथं झिजलेला आहे तिथं सह्याद्री जलदुभाजक नाही. म्हणजे काय, सह्याद्री जरी जलदुभाजक असेल तर तो प्रत्येक ठिकाणी नाही आणि नद्यांच्या झिजण्यामुळं सह्याद्रीच्या जलदुभाजकाचे स्थान हे काय होत गेले? बदलत गेलेले आहे. म्हणजे सह्याद्रीमुळे महाराष्ट्राला तीन प्रकारचा पाऊस मिळतो. सह्याद्री ही महाराष्ट्रातील प्रमुख जलदुभाजक डोंगर रांग आहे. पठारावरच्या पूर्व वाहिन्या नद्या, कोकणातील पश्चिम वाहिन्या नद्या ह्या निर्माण कोणामुळे झालेले आहेत? सह्याद्रीमुळे झालेले आहेत. त्याच्यानंतर सह्याद्रीचं जर आपण पुढचं वैशिष्ट्य पाहिलात, सह्याद्री जेव्हा मी दक्षिणेकडून उत्तरेकडे जातोय, जेव्हा सह्याद्रीमध्ये मी दक्षिणेकडून उत्तरेकडे जातो तर सह्याद्रीमध्ये जर आपण घाट माथ्याचा विचार केला, सह्याद्रीमध्ये घाट माथ्याचा विचार केला, जो उंच ठिकाणावरचा भाग आहे तो घाट माथ्याचा जो प्रदेश आहे त्या घाट माथ्यामध्ये पावसाचं प्रमाण हे कसं आहे? जास्त आहे. म्हणजे सह्याद्रीमध्ये कोणत्या भागावर जास्त पाऊस पडतो? तर सह्याद्रीच्या घाट माथ्यावर पावसाचं प्रमाण कसं आहे? जास्त आहे. त्याच्यानंतर आपण पुढे जर विचार केला, सह्याद्रीची ही पूर्व बाजू आहे, सह्याद्रीची ही पश्चिम बाजू आहे. सह्याद्रीची जी पूर्व बाजू आहे, सह्याद्रीची जी पूर्व बाजू आहे ती पूर्व बाजू मंद उताराची आहे. कोणती आहे? मंद उताराची आहे. आणि सह्याद्रीची जी पश्चिम बाजू आहे ही सह्याद्रीची पश्चिम बाजू कशी आहे? तीव्र उताराची आहे. आणि अत्यंत महत्वाचं वाक्य काय मित्रांनो, सह्याद्री हा पश्चिमेकडे तीव्र उताराचा आहे. त्याचं रिझन आहे कोकणात त्या पॅरलल उगम पावतात आणि या नद्यामुळं या सह्याद्रीची पश्चिम बाजू काय झालेली आहे? झिजलेली आहे. म्हणून सह्याद्रीच्या पश्चिमेकडचा उतार तीव्र आणि सह्याद्रीकडे आपण पूर्वेकडे जात असताना सह्याद्रीचा उतार कसा आहे? मंद आहे. सह्याद्रीची ही बाजू पश्चिम, सह्याद्रीची ही बाजू पूर्व. सह्याद्रीच्या पश्चिम बाजूला पावसाचं प्रमाण जास्त आहे आणि सह्याद्रीच्या पूर्वेकडे आला तर पावसाचं प्रमाण काय होतं? कमी होतं. सह्याद्रीच्या पूर्वेकडे पाऊस अचानक घटतो आणि सह्याद्रीच्या पूर्व उतारावरती पर्जन्य छायेचा प्रदेश निर्माण झाला. आणि महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला तर प्रामुख्याने अहमदनगर, त्याच्यानंतर सोलापूर.
अहमदनगर आणि सोलापूरमध्ये पावसाचं प्रमाण 50 सेंटीमीटर पेक्षा कमी होतं, कारण सह्याद्रीच्या पूर्व उतारावरती येत असताना हवेची बाष्पधारण क्षमता वाढते आणि सह्याद्रीच्या पूर्वेकडे पाऊस घटलेला आहे आणि सह्याद्रीच्या पूर्वेकडे पाऊस घटलेल्यामुळं इकडे पर्जन्य छायेचा प्रदेश निर्माण झालेला आहे. येस, त्याच्यानंतर बघा आपण थोडंसं पुढे आलात, सह्याद्रीच्या उपडोंगर रांगा आहे. मित्रांनो हा पॉइंट अत्यंत महत्वाचा आहे. हा जो दाखवलेला आहे आपला उंच असा सह्याद्री आहे. सह्याद्रीच्या पॅरलल एकमेकाला तीन समांतर डोंगर रांगा पसरलेल्या आहेत. सह्याद्रीची जी पहिली डोंगर रांग आहे ही कोणती आहे? सातमाळा. आणि सातमाळाच्या पुढे गेलात तर कोण आहे? अजिंठा. पहिली सातमाळा, सातमाळाच्या पुढे कोण आहे? अजिंठा. त्याच्यानंतर नंबर 2 पण जर आलात तर इथं तुम्हाला हे बघा हरिश्चंद्र, आणि हरिश्चंद्रच्या जर पुढे आपण आलात, हरिश्चंद्रच्या जर पुढे आलात आपण, इथं तुम्हाला कोण दिसते? बालाघाट. आणि त्याच्यानंतर अगदी 3 नंबरला जी शेवटची दिसते ती कोण आहे? शंभू महादेव. म्हणजे काय, सह्याद्रीच्या उत्तरेकडून दक्षिणेकडे 1 नंबरला कोणती आहे? सातमाळा. आणि 2 नंबरला कोणती आहे? अजिंठा. त्याच्या खाली एक नदी वाहते. त्याच्यानंतर जर आपण विचार केला इकडे कोण आहे? 2 नंबरला हरिश्चंद्र आणि त्याचा पुढचा भाग म्हणजे कोण आहे? बालाघाट आहे. आणि त्याच्यानंतर आपण 3 नंबरला अति दक्षिणेला आला तर ते कोण आहे? शंभू महादेव डोंगर रांग आहे, शंभू महादेव डोंगर रांग. आणि महाराष्ट्राच्या अगदी उत्तरेला कोणती पर्वतरांग आहे? सातपुडा पर्वतरांग आहे. ही जी आहे ही सातपुडा महाराष्ट्राच्या उत्तरेकडची आहे आणि ही सातपुडा सह्याद्रीची पर्वतरांग नाही. सह्याद्रीच्या 3 उपडोंगर रांगा, सातपुडा अजिंठा, हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू महादेव डोंगर रांग. म्हणजे इथं तुम्हाला सातमाळा अजिंठा, हरिश्चंद्र बालाघाट, शंभू महादेव डोंगर रांग आणि महाराष्ट्राच्या अगदी उत्तरेला कोण आहे? सातपुडा पर्वतरांग. या सातपुडाच्या वरच्या बाजूने वाहणारी नदी म्हणजे कोणती आहे? नर्मदा नावाची नदी आहे. आणि या सातपुडाच्या खालच्या बाजूने वाहणारी नदी म्हणजे कोणती आहे? तापी आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या अगदी उत्तरेला ही कोणती पर्वतरांग आहे? सातपुडा. सातपुडाच्या वरून जाणारी नदी कोणती आहे? तापी आहे. आणि सातपुडाच्या खालच्या बाजूने जाणारी नदी, सॉरी, वरची नर्मदा आहे आणि खालची कोणती आहे तर ती तापी आहे. म्हणजे नर्मदा आणि त्याच्यानंतर तापी ही कोणती आहे? नर्मदा आणि तापीला वेगळं करणारी पर्वतरांग कोण? सातपुडा आहे. त्याच्यानंतर ह्या तापी आणि ह्याच्यामधून जाणारी कोणती आहे? गोदावरी आहे. या गोदावरी आणि या तापीला वेगळं करणारी कोण आहे? सातमाळ अजिंठा आहे. तुम्हाला इथं मॅप मध्ये दिसतं. ओके, त्याच्यानंतर हरिश्चंद्र बालाघाटच्या खाली कोण आहे? भीमा आहे. आणि गोदावरी भीमाला वेगळं करणारी कोण आहे? हरिश्चंद्र बालाघाट आहे. आणि त्याच्यानंतर जर आपण खाली आलात, शंभू महादेवच्या खाली कृष्णा आहे आणि भीमा आणि कृष्णाला वेगळं करणारी कोण आहे? शंभू महादेव डोंगर रांग आहे. आणि आपण सातमाळा अजिंठ्याचा विचार केला, जेव्हा आपण संभाजीनगरमध्ये येतो, कुठे येतो? संभाजीनगरचा जो पुढचा भाग आहे, म्हणजे संभाजीनगरमध्ये जर आपण विचार केला नाशिकच्या टोकावरती साल्हेर मुल्हेर पासून जो पुढचा भाग आहे तो अजिंठा डोंगर रांग म्हणून ओळखला जातो. ह्या अजिंठा डोंगर रांगामध्ये आपल्या लेण्या प्रसिद्ध आहेत आणि इथल्या ज्या लेण्या आहेत त्या वाघूर नदीच्या काठावरती आहेत. त्याच्यानंतर आपण विचार केला हरिश्चंद्र बालाघाट, जेव्हा मी बीडपासून पुढे येतो तो भाग म्हणजे कोण आहे? बालाघाट आहे. आणि मग सह्याद्रीची अति दक्षिणेकडची कोण आहे? शंभू महादेव डोंगर रांग आहे. आणि ही शंभू महादेव डोंगर रांग कोणाला वेगळं करते? वरची भीमा आणि दक्षिणेकडची कोणती आहे? कृष्णा. हा जो सह्याद्री आहे, हा सह्याद्री जर आपण विचार केला वैतरणा आणि त्याच्यानंतर सावित्री या दोन नद्यांच्या दरम्यान सह्याद्री हा कसा बनलेला आहे? कंकणाकृती स्वरूपाचा बनलेला आहे. कोणत्या दोन नद्यांच्या दरम्यान? वैतरणा आणि सावित्री या दोन नद्यांच्या दरम्यान सह्याद्री कसा बनलेला आहे? कंकणाकृती बनलेला आहे. परत आपण सह्याद्रीचा विचार केला, या सह्याद्रीमध्ये जर बघा आपण इथे जर विचार केला, जसं ही इथं नदी वाहते, ही नदी वाहते, ही नदी वाहते, तसं प्रत्येक ठिकाणी सह्याद्री जलदुभाजक नाही. त्याचं मुख्य कारण काय मित्रांनो? कारण सह्याद्रीची नद्यांच्या मुळे झीज झाली आणि झीज झाल्यामुळं सह्याद्रीचे जे काही जलदुभाजकाचे स्थान आहेत ते बदलत गेलेले आहेत. सह्याद्रीमुळे महाराष्ट्राला प्रतिरोध प्रकारचा पाऊस मिळतो. जेव्हा बाष्पयुक्त ढगे डोंगर टेकड्या पर्वतामुळे अडविले जातात आणि तेव्हा जो पाऊस पडतो त्याला प्रतिरोध प्रकारचा पाऊस म्हणतो. जगात सगळ्यात जास्त पावसाची पॉसिबिलिटी ही कोणाची आहे? प्रतिरोध प्रकारची आहे. उर्वरित कोकण सह्याद्रीचा जो भाग आहे तुम्हाला नेक्स्ट लेक्चरमध्ये नक्कीच ऐकायला मिळेल. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, कमेंट द्या आणि आपली लिंक शेअर करा, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी पुन्हा एकदा विनंती करतो, व्हिडिओ जर आवडत असेल लाईक करा. उर्वरित भाग आपण नेक्स्ट सेशनमध्ये घेऊया. धन्यवाद.